नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ओव्हरलोडवाहतूकमुळे ठाकूरपाड्याच्या नागरिकांमध्येघबराट. दुष्मी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात दगडी खाण व्यवसाय सुरू आहे आणि हे व्यावसायिक शहरापासून वाहतूक दूर असल्याने मन मानेल तशी ओव्हरलोड वाहतूक करत असतात. या अगोदर कित्येक वेळा या खाण व्यावसायिकांना ठाकूरपाडा येथील ग्रामस्थांनी तोंडी ताकीद दिली, परंतु हे धनदांडगे खाण व्यावसायिक सर्वसामान्य नागरिकांना जुमानत नाहीत. आज जो ठाकूरपाड्याच्या उतारावर दोन ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये अपघात झाला, यातील गाडी नंबर MH 46 F 8637 हा हायवा डंपर हा गाडी नंबर MH 43 CA 2807 या हायवा डंपरवर मागून धडकली. महत्त्वाची बाब म्हणजे जर या डंपरवर MH 46 F 8637 हा डंपर धडकला नसता तर उताराच्या समोर असणाऱ्या ठाकूरपाडा येथील परशुराम मंग्या ठाकूर व भालचंद्र मंग्या ठाकूर यांच्या घरात शिरला असता. मात्र ठाकूर कुटुंबाचे सुदैव म्हणून 40 टन माल भरलेला हा डंपर समोरच्या डंपरवर धडकला. अति ओव्हरलोड असल्याने या डंपरला ब्रेक लागला नव्हता. ठाकूरपाड्यातील तरुण मंडळी धावून गेली नसती तर यामध्ये डंपर चालकाचा जीव धोक्यात आला असता, कारण पूर्णतः डंपर चालक केबिनमध्ये अडकला होता. या बाबीकडे प्रादेशिक उपपरिवहन अधिकारी महेश देवकाते तातडीने लक्ष देतील का, असा सवाल ठाकूरपाड्यातील ग्रामस्थ करीत आहेत. तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या आशीर्वादामुळे ही ओव्हरलोड वाहतूक होत आहे, असे म्हणणे युवा कार्यकर्ते मनोहर ठाकूर यांचे आहे.
माझं नाव मनोहर ठाकूर. आम्ही या गावातले सगळे रहिवासी असून आमचे इथंच सगळी घरं आहेत. गाड्या सतत ओव्हरलोडच्या इथे चालू असून आमची एक गाववाल्यांची मागणी आहे की ओव्हरलोड गाड्या बंद व्हाव्या आणि ह्या सगळ्या गाड्या RTOच्या आशीर्वादाने चालतात, एवढे आम्हाला आमचं ठाम मत आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.